नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, स्वादिष्ट किचन डायरी हे आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मी पाडव्याच्या निमित्ताने आज तुम्हाला श्रीखंडाची रेसिपी दाखवणार आहे. तर चला श्रीखंडाची रेसिपी करायला सुरुवात करूया. आता आपण चक्का बनवायला सुरुवात करूया. हा असा पांढरा शुभ्र स्वच्छ धुतलेला रुमाल घ्यायचं आणि त्याच्यावर हे दही टाकायचं. म्हणजे ह्या दह्यातलं सर्व पाणी काढून टाकायचं आपण. आणि तो पाणी काढल्याच्या नंतर एक गोळा राहतो, म्हणजे श्रीखंडाचा असा गोळा, म्हणजे त्याला चक्का म्हणतात. तो आता आपण चक्का बनवायला घेऊया. आता अशी त्याची मोटली बांधून घ्यायची, मोठ अशी त्याची ही मोटली बांधून घ्यायची.
हां बोल.
हे बघा किती येते पाणी, हा सगळं पाणी गाळून टाकायचं. आता ह्याच्यामध्ये ना आपण काहीतरी ह्या मोटलीवर ना काहीतरी वजन ठेवायचं, अशी गाठ मारून घ्यायची. आता ह्या चाळणीवर अशी मोटली ठेवायची आणि ह्या मोटलीवर वजन ठेवायचं चांगलं, असं वजन ठेवायचं. अजून पण त्याच्यावर वजन ठेवायचं. आता हे मी खलबत्त्याचा दांडा ठेवते आणि सगळं पाणी गाळल्यावर तुम्हाला मी दाखवते. चला आता आपला श्रीखंडासाठी चक्का तयार झालाय की बघूया. मी मध्ये एकदा चेक केलं होतं, बघा एवढा पाणी निघाला. हा आपला चक्का आता तयार आहे. असा मस्त गोळा व्हायला पाहिजे. आता ह्या चक्क्यामध्ये आपण पिठी साखर घालायची आणि असं एकजीव करून घ्यायचं.
आता जेवढा गोळा होता ना तेवढीच मी साखर घेतली. हे असं सगळं एकजीव करून घ्यायचं, चक्का आणि साखर. आणि मी जेवढा चक्का होता तेवढीच पिठी साखर घेतली आहे. खाली पड बघूया आपण आता खाली पडतंय का, गाळून व्यवस्थित येतंय का. हम्म, येतंय, छान येतंय. आणि हे करण्याच्या आधी हात स्वच्छ धुवून घ्यायचे. हम्म. हे बघा गाळून असं आलंय. आणि हे मी सुरीने काढून घेतलं. सुरीने असं खरडवायचं, मग ते बरोबर पडतं सगळं. हे असं, हे बघा असं सुरीने काढून घ्यायचं, छान असं येतं. वेलची, वेलची जरा श्रीखंडामध्ये जरा जास्तच टाकायची, खूप छान लागतो. आणि आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकायचे. चारोळी श्रीखंडामध्ये चारोळी नक्की टाका. हा चारोळी वेलची तर पाहिजेच श्रीखंडामध्ये. आपलं हे ड्रायफ्रूट श्रीखंड आहे. आणि मी पुन्हा सांगते, श्रीखंडाचं श्रीखंड बनवताना जेवढा आपण च-, चक्का करू ना तेवढी सेम साखर घ्यायची, तर त्याचा गोडवा व्यवस्थित येतो. आता आपला, अ, श्रीखंड तयार आहे. तर मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते. हम्म. हे बघा आपलं श्रीखंड किती छान झालंय, अगदी बाहेरच्यापेक्षा सुंदर. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तसा असा गोळा यायला पाहिजे चमच्यामध्ये, म्हणजे श्रीखंड आपला सुंदर झालाय. हे बघा, असा पडत पण नाहीये तो, इतकाच छान झालाय. गुढीपाडव्याच्या निमित्त घरगुती श्रीखंड तयार आहे. कशी वाटली मग ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.